नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार असले तरी यंदा मात्र सर्वाधिक इच्छुक उमेदवार हे नाशिक पश्चिम मतदारसंघात आहेत आणि त्यातले प्रबळ दावेदार आहेत नाशिकचे पश्चिम मतदारसंघातले भाजपचे Pradeep Peshkar. प्रदीपजी, सर्वाधिक इच्छुक उमेदवार जे आहेत ते पश्चिम मतदारसंघात आहेत. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार असताना आपण दावेदारी सांगता आहात, काय नेमकं कारण?
खरं तर प्रबळ दावेदार असं आपण म्हटलं त्याबद्दल धन्यवाद, परंतु या ठिकाणी जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने सारेच पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी हे कायम कार्यरत असतात. आणि हे तर मला वाटतं जिवंतपणाचं लक्षण आहे की आमच्याकडे एक नाही तर दहा अल्टरनेट उमेदवार अवेलेबल आहेत. आणि दुसरी बाजू अशी आहे की सर्व जनतेलासुद्धा भाजपचाच आमदार इथे व्हावा असं वाटतं.
असं जरी असलं तरी शिंदे गटाचे जे एक प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी आज शहरभर त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लावले त्याच्यावर भावी आमदार, दमदार आमदार अशा पद्धतीचं म्हणजे एक दावेदारी कुठेतरी इथे पण सांगण्यात आलेली आहे शिंदे गटाकडून.
नाही, असं होणार नाही, कारण मला ह्याची खात्री आहे की सिटिंग आमदार ज्या पक्षाचा आहे त्याच पक्षाला लढवण्याची संधी मिळणार आहे. त्याबद्दल काही शंका घेण्याचं काही कारण नाही आहे आणि त्या बाबतीत आम्ही मात्र एकदम ठाम आहोत.
श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून असेल, आपण जे काही काम केलं आहे त्याचा लेखाजोखा आपण नेत्यांकडे मांडत आहात, कसा प्रतिसाद मिळतोय आणि काय नेमकी वरतून सूचना आहे?
खरं तर मागच्या पंधरा वर्षापासून ह्या परिसरामध्ये श्वास फाउंडेशनच्या माध्यमातून असेल आणि विविध संस्थांच्या माध्यमातून हे काम चालतं. माझं पंधरा वर्षापासूनचं हे केंद्र आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून वीस रुपयात आरोग्यसेवा ही सर्वात मोठी सेवा आम्हाला करण्याची संधी मिळाली. वेगवेगळ्या कंपन्या असतील, काही पी एस यूज असतील, यांच्या माध्यमातून सी एस आरच्या निधीचा योग्य उपयोग करण्याचं आम्ही मनात ठरवलं आणि वीस रुपयामध्ये आम्हाला लोकांची आरोग्यात औषधासहित सेवा करायला मिळते आहे. तो एक भाग झाला. आणि दुसरा आयुष्यमान भारत असेल, महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल, याच्यातला असिस्टन्स जो लागतो तो आम्ही जवळजवळ सत्तर हजार कुटुंबांना या ठिकाणी देतो.
लाडकी बहीण योजनेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय.
खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुरू केली त्यामध्ये आमच्या भागामधून आम्ही अकरा हजाराच्या वर महिलांना मार्गदर्शन त्याचं केलं, फॉर्म भरून घेतले आणि आता मात्र अनेक महिला आमच्या बहिणी ह्या पेढे घेऊन येत आहेत की आम्हाला तीन हजार रुपये मिळाले.
बरं, पण एकूणच आपण जरी दावेदारी सांगत असला तरी पक्षाकडून काय निर्णय घेतला जाऊ शकतो विद्यमान आमदार या ठिकाणी भाजपच्या सीमा हिरे असताना?
खरं तर हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे असं मला वाटतं, परंतु मागच्या वेळीसुद्धा मला थांबवण्यात आलं होतं आणि यावेळी दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतरची जी जनतेतली प्रतिक्रिया आहे त्याचा अभ्यास करूनच पक्ष निर्णय घेईल हे नक्की, परंतु पक्ष निर्णय हा शेवटी अंतिम असेल.
अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो विद्यमान आमदारांना?
त्याबद्दल आपण जास्ती सांगू शकता, कारण मी इच्छुक दावेदार असल्याकारणाने कुणाबद्दल काही म्हणणं हे योग्य ठरणार नाही, पण माझं काम मांडणं जनतेसमोर आणि पक्षश्रेष्ठींसमोर हे एवढं माझं कर्तव्य आहे.
खूप खूप धन्यवाद. तर एकीकडे पश्चिम मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान आमदार असले तरीसुद्धा भाजपकडून अनेक इच्छुक या ठिकाणी दावेदारी सांगतायत. दुसरीकडे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील आता या मतदारसंघावर आपला दावा सांगायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पश्चिम मतदारसंघ हा नाशिकच्या एकूणच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रबिंदू ठरणार असं चित्र सध्या बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पुजाधिकारी, टीव्ही नाईन मराठी.